नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
नहीं आता है ना?
नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
नहीं आता है ना? तो फिर म्हणजे तकलीफ क्या है मतलब?
क्या तकलीफ है? क्या दिक्कत है?
दिक्कत क्या है मतलब?
नहीं मराठी आता मेरे को, नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
क्यों नहीं आता है?
क्या करेगा?
क्यों नहीं आता है? तो मराठी में बात करो ना तुम।
क्या करेगा?
क्या करेगा मतलब?
क्या करेगा फिर? मराठी नहीं आता तो क्या करेगा?
रिसीविंग लेना है कि नहीं लेना है? लेना है कि नहीं लेना है?
तू रिसीविंग देने है, क्या करना है? मराठी सिखाना है मेरे को?
रिसीविंग मराठी सिखाना है मतलब? इतना एटीट्यूड से बात मत करो सर.
क्या- कहाँ?
एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ मैं.
हाँ, तो आराम से बात कर फिर.
मैं एटीट्यूड से बात नहीं कर रहा हूँ.
क्या बता रहा है उसको? मराठी नहीं आता तो क्या करेगा फिर?
क्या बता रहा हूँ? पहले मराठी बोलता है, फिर हिंदी बोलता है. पता है क्या मैं कौन है?
कौन है?
कौन है पता है? मैं मनसे का अध्यक्ष है मैं नवी मुंबई का.
कौन है? कौन है? नहीं आता मराठी, क्या करेगा फिर?
नहीं आता है ना?
क्या सब्जेक्ट होता?
मराठी.
काय झालं?
मराठी येत नाही का तुला?
मराठी में बोल.
मराठी.
मराठी में बोल अभी.
मराठी बोल.
चल.
कधी आला? कधी आला तू?
चल इधर से बाहर निकल.
एक मिनिट. तू कधी आला कधी?
काम नहीं करने का इधर.
मुंबईत कधी आला? एक मिनिट, मुंबईत कधी आला? कधी येऊन काम करतो इथे? मग काय हो? मराठी भाषा येत नाही का तुला?
ठीक है सर, आ जाएगी.
ठीक.
फिर जिसको मराठी आता है, ज्याला मराठी येते त्याला तू शिकवणार?
बोलायची स्टाईल आहे ना ती बदल.
उसको तू चिल्लाएगा? उसको पण
इम्पॉर्टंट हा काय बोला बोलला माहितीये का की तू रिसी- तुम रिसीविंग देने आए हो कि हमको मराठी सिखाने आए हो?
एक मिनिट, मैंने ऐसा नहीं बोला था आपको.
मेरे पास रिकॉर्डिंग है भाई, दिखाऊं क्या?
कुठून आलास तू? कुठून आलास तू?
मराठी बोलणार नाही असं का बोलणार?
पहिलं तर त्याचं नाव विचारा, तो कोण आहे.
तुम्ही रिक्वेस्ट केले का त्याला की नाही, मला मराठी येत नाही, मी हिंदीमध्ये बोलतो असं रिक्वेस्ट केली? तुम्ही आल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर असे का ब- भडकले? तुमचा तुम्हाला जर माज असेल ना की तुम्हाला हिंदी येते, मराठीत बोलणार नाही, तर तुम्ही तुमच्या गावी जाऊन नोकरी करायची, इकडे नोकरी नाही करायची. इथल्या लोकांना मराठी अं, हिंदी शिकवायची नाही, कळलं? तुमचा माज उत- उतरवायला आहे ना, एवढे लोक काफी आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना काफी आहे तुमचा माज उतरवायला.
आणि मुंबईत आहे ना, हे, ऐक, तुझ्या गोष्टी ऐकायला आलो नाही. मुंबईमध्ये मराठी माणसाचा हक्क पहिला आहे. तुम्ही कुठून येणार?
तू त्याची- कान पकड के सॉरी बोल.
पंधराशे किलोमीटर वर. सॉरी बोल चल.
कान पकड के सॉरी बोल उसको.
सॉरी बोल.
सॉरी बोल.
लवकर.
सॉरी बोल.
अरे कान पकडून बोल.
सॉरी बोल.
अरे भाई, हात चालतील, कशा डोक्याची वाट लावली?
सॉरी बोल.
कान पकड.
हात पकड़, कान पकड़ के सॉरी बोल.
लवकर कान पकड.
कान पकड़ के ऊपर जाके लेके ऊपर जाके लेके जा, तो ऊपर लेके जाएंगे.
जल्दी कान पकड इसका.
आपके सामने.
बाबा, समोर ये असा आणि कान पकड.
ये.
सॉरी बोल.
देऊ का फटका? चल लवकर कान पकड.
सॉरी बोल ना.
कान पकड.
अरे कान पकड़ के सॉरी बोल.
उठा बजा कर.
सॉरी बोल.
सॉरी बोल.
सॉरी बोल, सॉरी बोल.
तेरे को एटीट्यूड ज्यादा है.
मराठी
ए, कान पकड़ के बोलना ये.
माफी माग. माग.
लवकर, आता एकच बसला पाहिजे, खूप पाहिजे. लवकर कान पकड.
कान पकड़ के बोले.
ए,
अरे आता पकड कान.
तुला काही कळत नाही का? सॉरी बोल, चल, पकड.
सॉरी बोल.
झोप.
नीचे माईक नीचे.
झोप.
खाली कर.
खालती बस. आणि एवढंच नाही का, हा
पकड खाली.
अरे
काय बोलला माहितीये का?
मराठी माणसाची माफी माग.
बोल ना.
लवकर, अजून फुटशील
बोल.
एक सेकंड, जे करायचं ते कर.
अजून.
इथे राहायचं ना तर मराठी शिकायचं.
लवकर.
मराठीत बोल. मी माफी मागतो, मराठी माणसाची माफी मागतोय.
ओय, कान पकड. वन टू थ्री.
बोल. मराठी माणसाची मी माफी मागतो. बोल.
मराठी माणसाची
राज साहेबांची मी माफी मागतो.
राज ठाकरे साहेबांची बोल.
राज ठाकरे साहेबांची
मी माफी मागतो.
आणि पुढे मी मराठी शिकेन.
यापुढे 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 मराठी माणसांचा मी भाषेचा बोल बोल मराठी भाषेचा मी सन्मान करीन. याच्या पुढे मराठी शिकीन शिकीन शिकीन.
सीख रहे फिर उसको वो सिखा रहा है तो तेरे को क्या तकलीफ हो रहा है क्या?
हा, कळलं का?
बात करने का तकलीफ ऊपर बोले.
तो फिर कैसा हुआ? मेरा पूरा वीडियो है हमारे पास.
मैं मानता हूँ मेरी गलती हुआ, मैं आपसे माफी मांगूंगा अगर मेरा गलती रहेगा तो. खाली बोलो मैंने क्या किया.
मराठी
मी फक्त सांगतो मी तुला काय केलं, फक्त मला एवढं उत्तर दे. भाई तुला काय बोललो मी?
मराठी
मराठीत बोल
मराठीत बोल बोलला ना तुला.
मराठी शिक, तू शिक मराठी.
बोललो का नाही? तू मला काय बोलला?
आम्ही कामाबद्दल नाहीये, पण शिकलं पाहिजे मराठी.
कुठला आहे रे तू? कुठला आहे? कुठला आहे तू?
तू काय बोलला? मला मराठी येत नाही.
तू कुठे राहतो कुठेस तू?
मी तुला काय बोललो?
इधर काय तो?
मला हिंदी येत नाही. तू काय बोलला?
कानपूर का? तुला मराठी बोलता येत नाही कानपूरला?
मग युपीला गेल्याच्या नंतर मराठी हिंदीत बोलणार का? अहो, मी
इकडे लोक शिक कर.
मराठी
कशाला युपीला जाऊ?
ए
शिक, मराठी शिक, मराठी शिक, शिक.
हा हो सर, तुम्ही मला काय बोलले होते?
हा, नाही तर इकडे काम नाही होणार.
नाही, तुमचा ऍटिट्यूड काय आहे? हे
मी मराठी येत नाही,
काम नाही जमत नाही,
ए,
मला
काम करणे
थांब, थांब.
तुम्ही काय करायचं ते करा.
तुमचा ऍटिट्यूड काय आहे?
त्याला ऍटिट्यूड आहे, त्याला ऍटिट्यूड आहे,
ऍटिट्यूड
तुम्ही ऍटिट्यूड काय?
त्याला
तुम्ही कुठे
फुल ऍटिट्यूड आहे,
ऍटिट्यूड आहे, त्याला बाहेरच घे.
कुठे काम करताय? तुम्ही महाराष्ट्रात काम करताय ना?
ऍटिट्यूड फुल आहे साहेब.
महाराष्ट्रात आहे.
युपीला काम करता.
मग तो जर मराठीत बोलतोय, तुम्ही सांगता मला मराठीत बोलायचं नाही. त्याने तुम्हाला सांगितलं हिंदीमध्ये बोलू नका म्हणून. मग त्याने काय बोलला? मराठीत बोलला. तुम्ही काय सांगता मराठी बोलणार नाही, काय करायचं?
तू तू काय बोलला?
तुमचा व्हिडिओ आहे, तुमचा व्हिडिओ आहे.
तू काय बोलला? तू बोलला की हिंदीमध्ये बोल.
तुझी रेकॉर्डिंग आहे पूर्ण आमच्याकडे.
तू मला बोलणार ह्याला हिंदी बोल.
हे हिंदी में बात कर.
तू इकडे तिकडनं येणार दोन हजार किलोमीटर वरून इथे,
त्याची नोकरी जाऊन द्यायची,
आणि आम्हाला शिकवणार तू हिंदीमध्ये बोल.
हा, आणि शिकवणार ह्याला हिंदी बोलायला.
नोकरी जाऊन द्यायची.
का शिकणार तो हिंदी?
नाही सर, माझी ऍक्च्युली काय माहितीये का,
अरे थांब रे, तू नंतर तुझं हे
अरे
ते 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 तुझ्या तुला काय होणार नाही, टेन्शन घेऊ नको.
करणार.
तुला गाडीचं काय नाही ते झालं, त्यांना सांगितलं, त्यांना बोलायचं.
कोण आहे तुमचे मॅनेजर? कोण आहे? कुठे आहेत?
बोलवा त्यांना. बोलव त्यांना. मॅनेजर कोण आहे त्यांचे?
कुठे आहे तुमचे मॅनेजर?
मॅनेजरला बोलवा तिकडे. कोण आहे मॅनेजर?
मग तुम तुमचं नाव काय?
हाच मॅनेजर आहे, हाच मॅनेजर.
हा मॅनेजर आहे.
अरे सिनियर मॅनेजर कोण आहे?
कुठे राहता?
एच आर कुठे? एच आर.
असा प्रकार झाला नाही पाहिजे.
उद्या ना, उद्या उद्या
आज वर्सोवा डीमार्ट इथे हा तरुण मराठी बोलण्यावरून यांची बाचाबाची झाली. मी मराठीत बोलणार नाही असं या व्यक्तीने जेव्हा सांगितलं त्यावेळेला यांचे मॅनेजर आले. त्या मॅनेजरने मॅनेजरने अरे रावीमध्ये मला मराठी येत नाही, मी हिंदीमध्येच बोलणार, तुला जे काय करायचं करून घे, अशा भाषेत, अर्वाच्य भाषेत त्याला शिवीगाळ केली आणि मराठीचा अपमान केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांतर्फे लगेच याचा माज उतरवण्यात आला. आज याला आम्ही समज दिलेली आहे मनसेतर्फे. पुन्हा असा प्रकार घडला तर यांचा पुन्हा माज उतरवला जाईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
कल हमको लिख के चाहिए, लिखित में चाहिए कि वो मराठी का अपमान नहीं होगा इसमें, नहीं तो डीमार्ट को ताला लगाएंगे, डीमार्ट को ताला लगाएंगे.
मॅनेजर येतोय दुसरा.
कोण आहे?
हा,
आणि तुमच्या इकडे जर तो या मॅनेजर लोकांना मराठी येत नसेल तर मराठी मॅनेजर ठेवा. आमच्या इथले मुलं आहेत सगळे वर्सोव्याची आणि इकडची लोक आहेत, ते स्थानिक लोक येतात.
इकडे स्थानिक लोक आहेत सर्व.
तुम्हाला जर मराठी येत नाही तर तुम, तो तुमची चुकी आहे, आमची चुकी नाहीये. कळलं तुम्हाला? याला सांगा, याला अद्दल घडवा पहिली.
ओके, बोला बोला, तेरे दूसरा मैनेजर है ना, मराठी मराठी बोला.
कळलं काय? काय बोलतो हा? हिंदी हिंदी में बात करने का नहीं, हिंदी मराठी में आता.
महाराष्ट्राला ना तुम्ही हिंदी आम्हाला शिकवणार?
पूर्ण माज उतरो तुमचा सगळ्यांचा.
नाही नाही, तुम्ही आता कोण आपले मराठी मॅनेजर त्यांना बोलवा.
पत्र उद्या उद्या सकाळी याला पत्र द्या पहिलं.